मेरे सरकार आए हैं, सजा दो घर को गुलशन सा, सजा दो घर को गुलशन सा मेरे।
आणि देवाला समर्पण व्हायला समर्पण व्हायला त्याला जन्मोजन्मीचं पुण्य करावं लागतं. त्यात शास्त्रामध्ये सगळ्या व्रताला उद्यापन सांगितलं. एक व्रत आहे, एक व्रत ज्याचं नाव काय? एकादशी. आज तुम्ही आम्ही कोणतं व्रत करतो? एकादशीचं व्रत करतो. खर तर आपण व्रत करतो एक दिवसाचं, आपण व्रत करतो एक दिवसाचं. हा एक दिवसाचा व्रत नाही आहे, हा तीन दिवसाचा व्रत आहे. आपण करतो किती दिवस? शास्त्र काय सांगतं? दशमीचा दिवस, दशमी, दशमीला सकाळी बाराच्या आत जेवण करायचं, बाराच्या आत. संध्याकाळी दुग्धहार किंवा फलाहार घ्यायचा. पण आपण काय करतो? दशमीला जेवढं रात्री जास्त जेवता येणं शक्य आहे. बघा, तुम्ही स्वतःचा अनुभव घ्या, स्वतः अनुभव घ्या. दशमीला काय करतो? एवढं घेतो की एकादशीला उठल्यानंतर विठ्ठलाचं नाव यायच्या आधी रात्री खाल्लेल्याची ढेकर बाहेर पडते. ही कधी पडते? एकादशीला. पण शास्त्र काय सांगतं? एकादशीला, दशमीला रात्री काही खाऊ नका. मग एकादशीला काय करा? शक्यतो निरंकार करा. जैन लोक त्यांचं ते अनुष्ठान करतात, तसं आपल्याही वारकऱ्याला त्यांनी सांगितलेलं आहे. सवड सांगतो तुम्हाला, आता ऐका नीट. काय करतात तुम्ही? काय करा, पहिला सुरू निरंकार करायचा प्रयत्न करा. निरंकार होतो का आपल्याला? होत नाही. मग शास्त्र काय सांगतं? पाणी पिऊन करा. पाणी पिऊन होतं का? पाणी पिऊन होत नाही. मग म्हणतात दूध पिऊन करा. मग दूध पिऊन होतं का? दूध पिऊनही न होत नाही. मग काय करा? शास्त्र सांगतं फळं खाऊन करा. मग आता आपल्याला फळं खाऊन सुद्धा होत होती का? मग काय करा? फलाहार करू नका, फराळ करा. फराळ काय करा? फराळ.
मी तुम्हाला मुद्दाम नाव सांगतो. परवा एकादशीला, मागच्या एकादशीला सोलापूरला एक मोठे महात्मा आहेत, जवळजवळ अठ्ठ्याण्णव वर्ष आहे त्यांचं, खूप मोठा महात्मा आहे. जरा तुम्ही चला, खूप चांगली मदत करणारा महात्मा आहे आपल्याला, कधी गेलं तर. मग तो म्हणतो, महाराज साल में एकदा एक बार तुम्ही आप हमारे घर आते जाओ. मग आम्ही परवा वेळ होता, आम्हाला काय कोण बोलवलं नाही की कोण बोलवणार आहे का, आम्ही बघत असतो. मग त्याच्यात आम्ही बघितलो शेटजीचं नाव होतं, आम्ही त्या शेटजीकडे गेलो. हे महाराज ताट मोठं चांदीचं ताट माझ्या समोर आलं. मी म्हणलो काय खावं काय खाऊ काय खावं काय खाऊ ना, छत्तीस प्रकार त्या ताटलीत. तू म्हणताल महाराज काय तुम्ही बंडल मारला ना. महाराज साबुदाणा, भगर, थालीपीठ, धपाटे, भाकरी, पुऱ्या, शिंगाड्याचे भजे, केळीचे भजे, तुमचा भगरीचा शिरा, रताळ्याचा, अहो किती सांगावं तुम्हाला. मी ते पाणी फिरवताना ब्रह्मार्पणम ब्रह्म हवीर ब्रह्माग्नो ब्रह्मणा होतम, पाणी फिरवताना डोळे बंद केलं, पांडुरंगाला म्हणलो देवा अशी एकादशी जर केली तर रोज कशी होऊ दे, रोज. त्याला काय असं एक दिवस दोन दिवसाचा काही विषय नाही, रोज होऊ दे, रोज होऊ दे. एवढ्या ताटात सांगतात की महाराज असं करू नका. काय ऐका, आता आपण काय करतो, रोज तर तंबाखू खातोच खातो, पण एकादशीच्या दिवशी चोरून अगदी आपलं हा मळतच असतो. बघा, पान हे राजसी वृत्तीचं गुण आहे. आपण पानाचा एकादशीला त्याग करतो की नाही? पान खातो का आपण एकादशीला? आपण एकादशीला पान खात नाही, पण एकादशीला तंबाखू खातो की नाही आपण? बर, तंबाखू सुद्धा कशापासून वाळवलेली असते? मग खावं का? पण खातो की नाही? का खातोस? पहिल्यापासून सगळे खात होते म्हणून तो विचारा त्याला, तर म्हणते आमचे वाडवडील सगळे खात होते म्हणून आम्ही खातो. महाराज नाही, महाराज पानामध्ये राजसी वृत्तीचा गुण आहे आणि तंबाखूमध्ये तामसी वृत्तीचा गुण आहे. आणि एकादशीच्या दिवशी राजसी आणि तामसी वृत्तीला पायधुळी तुडवण्याचा दिवस म्हणजे कोणता आहे तर तो एकादशी आहे. लक्षात घ्या, राजसी आणि तामसी वृत्तीला पायधुळी तुडवला पाहिजे तर तो एकादशीचा दिवस आहे. एकादशी व्रत हे सामान्य नाही आहे. मी परवा तेनालीला गेलो, तेनालीला मुद्दाम गावचं नाव सांगतोय, तेनालीला गेलो, जिथं तेनाली रामण्णा जो होऊन गेला त्याच्या गावाला गेलो. मग आम्ही काय गेलो इथून जातानाच घरून ते आमच्या गाडीत एक छोटासा गॅस, थोडंसं फराळीचं, थोडंसं खायचं सामान असतंच असतं. मग आम्ही त्या तेनालीला गेल्यानंतर ते लोक म्हणले तुम्ही काही आणू नका, आमची एकादशी असते आणि आम्ही तुम्हाला फराळीचं देतो. तरी आमचा ड्रायव्हर, आमची माणसं म्हणले नाही नाही महाराजाला चालत नाही, आपल्या आपण व्यवस्थित ठेवून घेऊयात. म्हणून मग त्यांनी गाडीत सोय केली. मग आम्ही म्हणलो काढू नका, त्यांना करू द्यावं, कुठं परेशान होता, आपण त्यांचं कधीतरी खाऊन बघू काय चव आहे. जेव्हा तिथं गेलो महाराज, बसलो आम्ही, सगळं ताटात आणलं, फक्त भात आणला नाही. मग म्हणलं हे आम्हाला एकादशीला काहीच चालत नाही. ते म्हणले एकादशीला, कारण तो आंध्र आणि तेलंगणातला भाग आहे, ते म्हणले आम्ही रोज भात खातो, भात ज्या दिवशी खाणार नाही त्या दिवशी आमची एकादशी. भात न खाणार, ज्ञानेश्वर महाराज होते त्यावेळेस, आमचे वडील होते, ज्ञानेश्वर महाराज होते. मग आम्ही ताबडतोब तिथं करून खाल्लो, ती गोष्ट निराळी आहे. पण काही काही ठिकाणी उपासाची पद्धती सुद्धा ह्या वेगळ्या वेगळ्या. मी कर्नाटकात एके ठिकाणी गेलो, ते काय केलं, काळजी करू नका मला सगळं व्यवस्थित करतो म्हणलं. बरं म्हणलं. मग त्या नाही त्यानं काय केलं, त्या खिचडीत सगळे टमाटे घातला. अरे मी म्हणलं टमाटे ननबली तिंतारा थोडे म्हणला, आमच्याकडे काय तुम्ही खावा की ताबड म्हणलं. मग मी म्हणलो अरे आम्ही खात नाही. अहो आमच्याकडे खाल्लेले सगळे मोक्षाला गेले, तुम्ही कुठं चांगलं म्हणले. असाही एक वर्ग आहे. म्हणून शास्त्र काय सांगतं, जितका सात्विक आहार आहे, ऐका, एकादशी तुकोबाराय म्हणतात की मी एकदा पंढरपूरला गेलो, पुन्हा जन्माला आलो नाही, मी एकदा वारकरी झालो. कधी? एकदा. तर मी देवाकडे गेलो नाही, देवच माझ्याकडे आला. ही वारकऱ्याची संज्ञा लक्षात घ्या. इतका एक वारकरी, एक वारकरी मला सोपी गोष्ट नाही. पताका खांद्यावर घेणं काय सोपी गोष्ट आहे? ज्या वेळेस कोरोना झाला, वारीवर बंधन आली, महाराज आम्ही खांद्यावर पताका घेतलो. पताका घेऊन ज्यावेळेस आम्ही निघालो, हो सगळं टीव्हीवर आमच्या समोर आलं. मी म्हणलो हे आमचं रोजचं काम आहे, वारकऱ्याचं काम आहे. काम काय आहे? खांद्यावर पताका घेणे, गळ्यात टाळ घालणे, गळ्यामध्ये तुळशीची पवित्र अशी माळ घालणे, भगवंताचं नामस्मरण करणे, हा देह भगवंताला समर्पण करणं. मला लोक एकदा एका मोठ्या माणसानं म्हणलं की क्या है बोले महाराज, तुम्हारे पंढरपुर में कोई शिस्त नहीं है बोले. म्हणलं क्यों? क्या बोले वारकरी दर्शन को घुसते ही है. म्हणलं तुझ्या गळ्यात तुळशीची माळ आहे का? त्यानं म्हणलं नाही आहे. तुझ्या गळ्यात माळ नाही म्हणून तू घुसत नाही.
आम्ही का घुसतो? अरे आम्हाला लाचावरे म्हणून लागली शिकव ते जीवे न सोडी आईसे. महाराज, वारकरी होणं काही सोपं नाही, वारकरी व्हायला पाहिजे. आणि मी सांगतो, आपल्या घरात एक तरी वारकरी पाहिजे, नाही राहायलाच पाहिजे. गंभीर बरोबर आहे का चूक आहे? आपल्या घरात एक तरी वारकरी पाहिजे. सोन्याची चैन घालू नका, नक्की घाला.